अरबी समुद्रातील वादळामुळे मागील 7 दिवसांपासून खोल समुद्रात अडकलेल्या करंजा येथील महागिरी आणि नमो ज्ञानेश्वरी या दोन मच्छीमारी बोटी सुखरूपरित्या किनाऱ्यावर आणून त्यावरील 15 खलाशांना वाचवण्यात यश आले आहे. या बचाव कार्यात समुद्रात बोट घेऊन गेलेले आतिश कोळी हे या 15 खलाशांसाठी अक्षरशः देवदूत ठरले आहेत. उरण तालुक्यातील करंजा येथील मच्छिंद्र नाखवा यांच्या मालकीच्या दोन्ही मच्छीमार बोटी मुंबईपासून सुमारे 7 तासांच्या अंतरावरील खोल समुद्रात अडकल्या होत्या. या दोन्ही बोटींवर 15 खलाशी आणि तांडेल होते. अरबी समुद्रात झालेल्या वादळी वाऱ्यामुळे या दोन्ही बोटी नादुरुस्त होऊन बंद पडल्या होत्या. अधिकची अडचण म्हणजे दोन्ही बोटींवरील GPS आणि वायरलेस यंत्रणाही बंद पडल्याने त्यांच्याशी संपर्क करणे अशक्य झाले होते. या बोटी खोल समुद्रात एकमेकांना बांधून नांगरून ठेवण्यात आल्या होत्या. समुद्र खवळलेला असल्याने या दोन्ही बोटींना किनारा गाठणे शक्य नव्हते. त्यामुळे 27 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी करंजा बंदरातून आतिश कोळी यांच्यासह तांडेल असलेले भानुदास कोळी, आणखी एक तांडेल आणि बोटीचा मॅनेजर हे बचाव कार्यासाठी निघाले. दोन्ही बोटींचे GPS बंद असल्याने आतिश कोळी यांनी मोबाईलमधील GPSच्या सहाय्याने सुमारे 8 तासांच्या कालावधीत लोकेशनच्या ठिकाणी पोहोचले. त्या ठिकाणी बोटी दिसून न आल्याने त्यांनी रात्रभर तिथेच थांबून दुसऱ्या दिवशी सकाळी शोध सुरू केला. त्यावेळी सुमारे 9 ते 10 किलोमीटर अंतरावर दोन्ही नादुरुस्त बोटी एकमेकांना बांधून नांगर टाकलेल्या अवस्थेत आढळून आल्या. बोटींवरील खलाशी राजकुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार पंकज यादव, गुड्डू कुमार, संतोष कुमार, जगदीश, मनोज श्रवण यांच्यासह एकूण 15 खलाशी तब्बल 5 दिवस न जेवता फक्त बिस्किट आणि पाण्यावर राहिले होते. मंगळवारी आतिश कोळी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या तिन्ही बोटी एकमेकांना पाठोपाठ बांधून टोईंग करत करंजा बंदराच्या दिशेने परतीचा प्रवास सुरू केला. प्रवासादरम्यान काही अंतरावर या बोटींचा दोर तुटल्याने आणखी अडचणी वाढल्या. मात्र सर्व संकटांवर मात करत सुमारे 24 तासांच्या प्रवासानंतर या नादुरुस्त बोटींवरील 15 खलाशांसह तिन्ही बोटी करंजा बंदरात सुखरूप दाखल झाल्या. बोटीचे तांडेल रमेश नाखवा यांनी आतिश कोळी आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार मानले असून खोल समुद्रात गेलेले आतिश कोळी आणि त्यांचे सहकारी हे खलाशांसाठी देवदूतच ठरले.